असतील तर काही हे होईल ना. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा माझी बाकीची कामं झालेली आहेत आणि इथे मी आता करायला लागलेली आहे नाश्ता प्लस लंच असं चालू आहे, कारण आज थोडं मला बाहेर पण जायचं आहे. बाहेरची कामं दोन दिवसापासून पेंडिंग आहेत. तर मी आज विचार केला की मी ब्रंचच करते आज पण. आणि भाजीचं काहीच नव्हतं, इथे आमच्याकडे भाजीवाला आला होता, तर मला इथे मुळे भेटले दहा रुपयाचे. तर म्हटलं चला मी आज मुळ्यांचे पराठे बनवते. बरेच दिवसांपासून काय झालं आहे ना की मुलांना ना पराठे खायची इच्छा होत आहे आणि हे झटपट पण बनतं. भाजी बनवा आणि मग पोळ्या बनवा, ह्यापेक्षा बरं आहे की पराठेच बनवून घ्या. आणि मुलांना पण बरेच दिवस झाले नाही मिळाले ना असं पराठे वगैरे खायला, तर म्हटलं चला आज हेच बनवते. आणि मला खूप लेट होत आहे, घरातली सगळी कामं आवरून ना मला जायचं आहे आणि नागपूरच्या दोन तीन कोपऱ्यात जायचं आहे मला, बघा विचार करा. तर की नाही आज खूप फिरायचं आहे आणि तब्येत आता जराशी आज ठीक आहे, तर त्याच्यामुळे आज जरा काम करू शकते मी. अरे थोडं काढून घे, करून घे. प्लस कसं आहे ना की आमच्या इथे भाजीचं महाग आहे आणि दोन दिवसापासून आमच्या इथे पाणीच नव्हतं, तर मग मी कुठेच गेले नाही, भाजीचं पण आणायला नाही गेली, किराणा पण आणायला नाही गेली आणि पैसे तेवढे माझ्याकडे काही आहे नाही आहेत आणि खर्च करायला पण मला जरा भीती वाटते. तर म्हणून मी नाही का आता जायचं आहे मला, किराणा तर घ्यावाच लागेल थोडा मला काही ना काही. तर इथे बघा आता मी काय करते, इथे मी मुळ्याचे पराठे जे बनवते ना, तर इथं मी फोडणी केली, जी मी मागे एक फोडणी केली होती ना, म्हणजे मसाला जो केला होता आलं लसूण मिरचीचं, तेच मी इथे करते. आणि मुळ्याचा पराठा पण सेम गोबीच्या पराठ्यासारखाच असतो, ह्या पद्धतीनेच मला आवडतो. आणि थोडंसं असं भाजून घ्यायचं, म्हणजे काय होतं त्यातलं थोडंसं पाणी निघून जातं आणि थोडासा ड्राय होतो. आणि तुम्ही ना नक्की ह्या पद्धतीनं बनवून पहा, नाश्त्यासाठी खूप छान असा पर्याय आहे. आणि जर कधी कंटाळा आला ना भाजी पोळी बनवण्याचा, तरी पण एक उत्तम पर्याय आहे. आणि पोट भरतं ना पराठ्याने खूप छान असे थंडीच्या दिवसामध्ये आम्हाला तर खूप आवडतात. आणि बऱ्यापैकी मी पराठेच बनवत असते थंडीच्या दिवसांमध्ये, खूप छान असा टेस्टी आणि क्रिस्पी असा बनतो बघा. तर तुम्ही ना नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल.
हा घे.
आणि आमचं नेहमीच असतं, जेव्हा तो मी मसाला बनवते ना तर त्यातलं थोडंसं काढून घेते, म्हणजे ठेचा नाही का तोंडी लावण्यासाठी पराठ्यांसोबत. कसं बनलाय सांग?
मस्त बनलाय. हम्म, संपत बी संपत पण आला माझा.
तू सांग कसं बनलाय?
एक नंबर.
तिथं दिसतच नाही व्यवस्थित.
का बरं?
तर या फ्रेंड्स जेवण्यासाठी पराठा खायला या, मुळ्याचा पराठा बनवलाय.
मुली का पराठा.
नक्की ट्राय करा. आता हिवाळा आहे, भाज्या जरा स्वस्त आहेत. तर
ती लागते.
गाडीत पेट्रोल आहे की नाही?
आहे ना.
थोडंसं असेलच म्हणा. चला, घेते डॉक्युमेंट वगैरे.
थांब.
हे घे, फाईल घेऊन ये.
सो फाईल दे मला.
हो, हे घे फाईल.
तर मी आता तुम्हाला सांगते की मी कुठल्या कामाला चाललेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच की मी कोणत्या कामाला चालले. हां, चल लवकर लवकर चल, घे डॉक्युमेंट.
हे राहिलं.
हो हो.
ठीक आहे, इकडे बघ, <laughs> तिकडे बघत आहे. स्वेटर वगैरे घाल, ठीक आहे.
हो, ठीक आहे.
आणि टोपी पण घालून घे आणि अभ्यास कर, एक्सरसाइज कर. ओके, चल बाय बाय.
ठीक आहे. हो, बाय बाय.
पटकन खेचून बघशील. घेतलं का सगळं त्यात?
हम्म.
अरे हां, असं लाव.
गाडीत चावी.
तो
आपण दिसत नाही ते कॅमेरामध्ये नाही का? पेन.
पेन आहे,
फिजिकल माणूस आहे ना भाऊ, कोणाचं पूर्ण ऐकून नाही घेत ना काहीच नाही, अधिकाऱ्याची मायलेट घेत.
अजून काय लागेल? होत आहे आता, लॉक होत आहे.
फक्त अधिकाऱ्याला जाऊन आपल्याला जाऊन सांगा राहायचं आणि आपल्या लोकांचे सांगा राहते ना, ते मग बाहेर लागले जातात.
पूर्ण फाडायची गरज नाही पडली. हां. आणि सर, म्हणजे जे ज्यांना म्हणजे काही वाकडा झालेला असतो, तर त्यासाठी काही करता येईल का? म्हणजे हेल्प मिळेल का?
त्या सरांना भेटून घ्या.
कोणत्या सरांना?
हे जे बोलून राहिले.
व्हाईट शर्टवाले सर का?
बिलकुल ऑरेंज सिटी हॉस्पिटल आहे लेफ्टला, बिलकुल ऑरेंज सिटी हॉस्पिटलच्या ऑपोजिटला जसं हे बसले आहे ना, gadkari साहेबांचं ऑफिस आहे.
हां. हम्म. हम्म.
तुम्ही आत्ता जा, रामजोशी सर बसलेले आहे, त्यांना म्हणा मोहन भाऊनी पाठवलं म्हणा तुमच्याकडे.
हम्म. हो.
आत्ता जा लगेच, जा जा.
हो.
रामभाऊ म्हणजे तुम्ही का?
नाही ग.
राहू दे ना, सोडूया मागे.
हा.
ऑरेंज सिटी हॉस्पिटल कुठे आहे? हां हां, अच्छा अच्छा, हो हो हो.
हा, मागे.
कुठलं आहे कुठलं आहे? अँटोनिया अँटोनिया गार्डन.
सर, आपण आहात का रामजोशी सर?
हा म्हणा. हे कॉन्ट्रीब्यूट करून तिला देतात असं.
आता आम्ही ना म्हणजे पुष्कळ एन जी ओ पण बघितले किंवा मग आम्हाला वाटतं काही सरकारी योजना वगैरे असतील तर काही होईल ना अशी हेल्प वगैरे?
या ह्याच्यातून नाही.
नाही होत का इथे हेल्प?
तर बघा आता मी अजून एक ठिकाणी चाललेली आहे. मला तिथे त्यांनी सांगितलं जाण्यासाठी, पण आता बघा तिथून मी इथे निघत आहे जिथे मी गेली होती, पण तिथे पण काही आमची हेल्प नाही झा म्हणजे होत आहे. तर आता मी चालली आहे घरी. बघा मला यायला किती वेळ झाला. तर आता आली बघा मी घरी आणि इतकी थकून गेली, इतकी इतक्या ठिकाणी मी गेली. आता दोन दिवस मी कुठेच नाही गेली आणि मी व्हिडिओ पण नव्हता टाकला बघा की ॲक्च्युली आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम सारखा सारखा होतो इथं, तर जाऊच नव्हती शकत आणि प्लस माझी तब्येत पण खराब होते. आज जरा मला बरं आहे तर म्हटलं मी चला जाऊन येते. कामं पेंडिंग पडलेले आहेत. आणि एक सबस्क्रायबर्स ताई होत्या, त्या मला म्हणाल्या होत्या की जे आता सी एम बनलेले आहेत फडणवीस सर, त्यांनी कॅ म्हणजे जे कॅन्सर पेशंट आहेत ना त्यांना काही मदत केली आहे पाच लाखाची वगैरे. तर म्हणलं चला मी पण जाऊन बघते. त्यांचा दोन तीन वेळा मला मॅसेज आला होता आणि जो लास्ट टाईम जो मी व्हिडिओ बनवला होता ना, तर त्याच्यामध्ये हा इश्यू आला की मी सारखं म्हणजे ऋतुजाला दाखवलं ना, तर त्याच्यामुळे काय झालं, लहान मुलांना जास्त दाखवल्यामुळे ते हे होतं म्हणतात कमेंट सेक्शन.
कमेंट सेक्शन ऑफ करते छोट्या बच्चांना, मायनर लोकांना मायनर लोकांना सेफ ठेवण्यासाठी, छोट्या बच्चांना आणि त्यांच्या फॅमिलीला सेफ ठेवण्यासाठी कमेंट सेक्शन बंद करते.
हां <laughs> हां हां तर आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे ट्राय केलं आणि आता झालेलं आहे ओपन पण.
नाही, थोड्या थोड्या वेळासाठी ओपन होते, मग बंद होते.
हां हां
आता बघूया, आता ऑन झालंय ते नेहमीसाठी.
तर मग तिथे तुम्ही कमेंट करू शकता. आणि तुम्ही म्हणजे ज्या ताईंनी मला सांगितलं होतं तसं मी गेली. आता जसं तुम्हाला सांगते, मी फडणवीस सरांच्या ऑफिसमध्ये गेली. तुम्ही बघत असाल मला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल. मग मी नाही सॉरी फडणवीस सरांच्या नाही, गडकरी सरांच्या ऑफिसमध्ये गेली होती मी. आणि एक आमदार आहेत मोहन मते, त्यांच्या पण ऑफिसमध्ये गेली. त्यांनी मला गडकरी सरांच्या ऑफिसमध्ये पाठवलं, पण जाऊन काहीच उपयोग नाही. ते काय म्हणे की आम्ही म्हणजे असे काही आपल्या इथं काही असे खास एन जी ओ पण नाही आहेत. आणि मेन म्हणजे जी मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे त्याच्यामध्ये त्या हॉस्पिटलचं नाव पाहिजे आणि असेल तरच होईल म्हणे. मग आम्ही ते चेक वगैरे केलं. मी तिथे गेली, अजून एका एक दोन ठिकाणी गेली, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथं जाऊन आली. पण सध्या तरी काही म्हणजे तिथे काही ऑप्शन नाही आहे आम्हाला. तर हे आता बघा सगळं टेन्शन टेन्शन आहे. आता मी इतकी फिरली, मला एक एक होप होती की काहीतरी होईल. आणि तुम्हाला सांगते मी उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की इथं कसे कसे लोक येत आहे. इथे लाईव्हमध्ये पण जे खूप मदत करतो असे दाखवत आहेत की तुम्हाला आम्ही फोन करू, आम्ही तुम्हाला मदत करून देऊ. पण एक म्हणजे काय करतायत, त्याच्या मागे त्यांचा काय उद्देश आहे, हेल्प तर सोडा, मदत तर खूप दूरची गोष्ट राहिली, पण त्यांचं ना म्हणजे जे मनशा आहे ते काही मनशा बरोबर नाही वाटली मला, कारण ते लगेच लक्षात येते. ऑलरेडी मी माझ्या तब्येतीमध्ये होती मी चार पाच दिवस कंटिन्युअसली, तर मी काही लक्ष नाही दिलं. ठीक आहे, म्हणजे तर इन्स्टाला काय झालं आणि कसा तो काय प्रॉब्लेम झाला मी तुम्हाला सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नाही तर हा व्हिडिओ खूप मोठा बनवून जाईल ना. तर लोकं म्हणतात, मी आजपर्यंत जे अनुभव घेतले, आता यूट्यूबवर येऊनसुद्धा मला ना प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत. म्हणजे इथेसुद्धा लोकं काही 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 लोकं असे विचित्र भेटणारच. म्हणजे मला विश्वास नाही बसत आहे की असे यूट्यूबर पण असे लोकं असतात. तर एनिवेज आता काय करू, आता मला क्राऊड फंडिंगशिवाय काही पर्याय नाही आहे. आणि प्लीज प्लीज तुमचा असा सपोर्ट राहू द्या. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तर मला जास्त पैसे मिळतील. नाही तर व्ह्यू नाही आहे अजून, माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं आहे. ते तुम्हाला अजून एका व्हिडिओमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की काय इश्यू आहे, कशामुळे माझं चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालेलं आहे. तर पैसे वेळा मिळायला खूप वेळ आहे, आता अजून प्रॉब्लेम्स आहे. आता ऋतुजाच्या स्कूलमध्ये जायचं आहे मला, तिथे तिथून पण मला कॉल येत आहे की फीस भरा, फीस भरा. ऋतुजाच्या स्कूलमध्ये पैसे किती भरायचे आहेत? अच्छा, तीन हजार का काहीतरी आहे ऋतुजाच्या शाळेची फीस, ते आम्ही भरलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे बघा, आता ते सारखे आम्हाला फोन करायला लागलेले आहेत, तुम्ही या, तुम्ही पैसे भरा, नाहीतर मग परीक्षेला बसू नाही देणार बारावीच्या.
तो कार्ड नाही देत पण ते Hall ticket.
कसला कार्ड? ते हॉल तिकीट देणार नाही म्हणते. आता काय करू, मला काही सुचेना. बरं मी तिथे गेली होती तर शिक्षणासाठी पण काही हेल्प होईल का म्हटलं मी तिथे, तर तिथे पण काही करत नाहीत. काय मा माहीत नाही आमच्या मागे काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे जर जिथे पण आपण जातो तिथे काही होतच नाही, तर मग काय लोकांना हेल्प मागू, मला हेच वाटायला लागलं. कारण मी थकून शेवटी मी यूट्यूबवरती आली ना, कारण जर मी काही करतोय म्हटलं तर तेवढी अर्निंग माझी काही होत नव्हती, तेवढे पैसे मी काही कमवू शकत नव्हती, म्हणूनच तर यूट्यूबवरती आली. पण आता यूट्यूबला पण अजून किती वेळ लागणार आहे ना खरंच, म्हणजे ना इतकं टेन्शन आलं मला, काही विचारू नका. आता तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बघा मी सगळीकडे जाऊन पण आली. काही काही जे हे असतात ना, एन जी ओ असतात किंवा यूट्यूबवरती कोणी असे चॅनल खोलून हेल्प करतात, प्रत्यक्षात नाही आहे. प्र फक्त फक्त ते लोकं व्ह्यूसाठी किंवा जसे रस्त्यावर असतात ना असे काही लोकं सापडतात, असे फिरणारे किंवा त्यांना कोणी सोडून दिले, काही प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठीच ते मदत करतात आणि ते व्हिडिओ बनवण्यासाठीच ते सगळं करतात बघा. तरी क्राऊड फंडिंगनंच मी आता जाऊ शकेल, कारण ऋतुजाची मान ऑलरेडी वाकडी झालेली आहे आणि अजून व्हायला नको त्याचं मला टेन्शन आहे. नेक्स्ट मंथ आता मला परत मेडिसिन घ्यायचे आहे, सगळं टेन्शन टेन्शन, आता माझं डोकं काही काम नाही करत आहे. तर म्हणून नाही का आता बघा तुम्ही जेवढं होईल तेवढं प्लीज आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तरच आता आमचं काहीतरी होईल. तर आता मी इथे इथेच व्हिडिओचा एंड करत आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.